नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमचं सह्याद्रीच्या गडवाटेवर. आत्ता मी आहे गगनगडाच्या पायथ्याशी. इथं आपल्याला आता वरती चालत जायचे. फारसा काही ट्रेकिंगचा भाग जरी नसला तर एक निसर्गानं एक अद्भुत देणगी दिलेला हा किल्ला आहे. तुम्हाला माहिती आहे, वाघोटणे नदी जिथं समुद्राला मिळते तिथं विजयदुर्ग आहे. त्या खाडीतून येणारी जहाजं जेव्हा गगनबावडा घाटामार्गे वरती यायची आणि इथून पुढं पन्हाळा हे मुख्य ठिकाण होतं. या वाटेवर असणारा हा गगनगड एक महत्त्वाचा किल्ला, कारण गगनबावडा घाटातच असणारं खालून येणारे शत्रू असो किंवा व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी एक अद्भुत स्थान असलेला किल्ला म्हणजे गगनगड. ऐतिहासिकदृष्ट्या इथं किल्ल्याचे काय काय अवशेष आहेत आणि आजूबाजूला दिसणारं निसर्गाचं रूप, या सर्व गोष्टी बघणार आहोत. चला तर मग.
सह्याद्रीची मुख्य अशी अभेद्य रांग आणि त्याला टी आकारात लांबट पसरलेला हा गगनगड, सभोवताली दिसणारा सह्याद्रीचे एक अद्भुत रूप आणि कोकणातून येणारा गगनबावड्याचा घाट, गगनाला भिडणारा म्हणून गगनगड. तुम्हाला समोरच्या बाजूला दिसते, इथं कदाचित माची असावी, पहिल्या दरवाजाच्या अवशेषी कमान आहे तिथेही असावेत. अलीकडच्या काळात गगनगिरी महाराजांच्या वास्तव्यामुळं या किल्ल्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. इथं बऱ्याच ठिकाणी व्यवस्थित मंदिरं किंवा कमानी उभारण्यात आलेली आहेत, जिथं अवशेष नसावेत अशा ठिकाणी. परंतु याची रचना जिथं कमानी आहेत तिथं दरवाजे असावे अशाच प्रकारची वाटते. थोडंसं वरती आल्यानंतर तुम्हाला हनुमानाची भव्य असं मूर्ती, बाकीच्या मूर्त्या नंतरच्या काळात कोरल्या गेलेल्या आहेत. आणि डाव्या बाजूला जे मंदिर दिसते इथं पूर्वी लेणी होती. याच ठिकाणी गगनगिरी महाराजांनी आपली तपसाधना केलेली होती. त्या ठिकाणी आता मंदिराचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि काही त्या मठाचे ऑफिस वगैरे या गोष्टीही पाहायला मिळतात. परंतु अलीकडच्या काळात पूर्णतः ह्या खडकांवरती अनेक देवदेवतेच्या भव्य अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. तुंग किल्ल्यासारखी टप्प्याटप्प्याने उंच होत जाणारी रचना ह्या किल्ल्याला वाटते. हाही लांबट किल्ला आहे, अगदी शेवटी उंच असा भाग आणि काही भागात तुम्हाला थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यानंतर सपाटीचा भाग दिसतो. त्या ठिकाणी जुन्या काळी काही वास्तू असाव्यात, वाडे असावेत. परंतु या अद्भुत मूर्ती ज्या उभारलेल्या आहेत नंतरच्या काळात, या खरंच मन मोहून टाकतात इथं आल्यानंतर. परंतु खरं किल्ल्याचं स्वरूप जर तुम्हाला पाहायचं असेल तर या पायऱ्या चढून ह्या गगनगिरी महाराजांचा पुतळा आहे. इथं त्यांचं तपसाधना मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या भागातून वरती गेल्यानंतरच तुम्हाला खऱ्या अर्थाने या किल्ल्याचे अवशेष वगैरे पाहायला मिळतात. गगनगिरी महाराजांचा जन्म 1906ला मंदुरे, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी झाला. त्यांचं मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर. पुढे त्यांनी कमी वयातच संन्यास घेतला. भारतभर प्रवास केला, ठिकठिकाणी तपसाधना केली. या ठिकाणी इथे काही काळ वास्तव्यात होते. तुम्हाला सुरुवातीला मंदिर दाखवलं, त्या गुहेमध्ये त्यांनी तपसाधना केली. त्यामुळं या गडावरती त्यांचा मठ आहे. तुम्हाला माहिती आहे, खोपोलीजवळचा जो मठ आहे त्या ठिकाणी त्यांचं समाधी मंदिर आहे. परंतु इथं काही काळ त्यांनी वास्तव्य केल्यामुळं या ठिकाणी त्यांचं ध्यान साधना किंवा तपसाधना मंदिर आहे. समोर तुम्हाला मूर्ती दिसते गगनगिरी महाराजांची.
मित्रांनो, सुरुवातीला ज्या पायऱ्या आहेत अगदी तिथंपर्यंत गाडी येते आणि तिथून कमानी, अलीकडच्या काळात बांधलेल्या पायऱ्या आणि खाली असणारा मठ, या मठापर्यंत येणाऱ्या लोकांची संख्या बरीच आहे. हे पाठीमागं दिसतंय गगनगिरी महाराजांचं मंदिर, बाजूला पुतळा, तोही तुम्हाला दाखवतो. हा गड जो आहे तो शिलार राजा यांनी जे 15 किल्ले बांधले त्या मध्ये बांधलेला हा किल्ला साधारणतः 1175 ते 1209च्या आसपास याचं बांधकाम झालं. आणि गगनाला भिडणारा म्हणून गगनगड. तुम्ही जर गगनबावडा घाटातून खालून जर बघितलं या गडाची उंची तर तुम्हाला ते अगदी पटेल. आणि पुढं तो किल्ला जेव्हा दिल्लीच्या सुलतानाने देवगिरीचा पाडाव झाल्यानंतर इकडचे किल्ले जिंकले तेव्हा त्यांच्या ताब्यात गेला. पुढे आदिलशाही 1658मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील केला. किल्ल्याचं महत्त्व अगदी खास आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, इथून खाली गेल्यानंतर येथे वाघोटन नदी, ती नदी जे इथं समुद्राला मिळते तिथं आहे विजयदुर्ग. त्या खाडीतून येणारा माल या घाटातून, किती अवघड घाट आजही दिसतो तुम्हाला बघा. आणि उंच असा हा किल्ला. खऱ्या अर्थाने किल्ल्याचे अवशेष या मंदिरापासून जेव्हा आपण पुढे जाऊ लागतो तिथं दिसतात तुम्हाला. वरती आहेत बघा काही तटबंदीचे अवशेष, मंदिराचे अवशेष, एक दर्गाही आहे. या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. किल्ल्याचे अवशेष प्रामुख्यानं जे तुम्हाला जर पाहायचं असेल तर या मठापासून अगदी वरती जावं लागेल. चला तर मग.
मित्रांनो, किल्ल्यांच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उभारलेले किल्ले, त्याची भौगोलिक रचना आणि गरजेनुसार शत्रू ज्या प्रकारचा आहे त्यानुसार त्याची केलेली डागडुजी. परंतु यापूर्वी कोल्हापूर भागातील या किल्ल्यांची रचना करणारा किंवा भौगोलिक अद्भुत ज्ञान असलेला राजा म्हणजे शिलार राजा भोज. या भागातील शिलारांनी साधारणतः 940 ते 1210 एवढे वर्ष राज्य केलं. 400 वर्ष या डायनेस्टीची सत्ता होती या भागावर. त्यांनी 15 किल्ले बांधले. जसं तो सुरुवातीला सांगितलं, विजयदुर्गही त्या काळातच बांधलेला किल्ला. थोडंसं वरती आल्यानंतर पायऱ्या चढून, त्या पायऱ्याही अलीकडच्या काळातील आहेत, परंतु हे मंदिर आहे याचा जीर्णोद्धार जरी झाला असला तर हे जुन्या काळातील मंदिर आहे महादेवाचं. एका टप्प्यावर आपण सुरुवातीला जेव्हा आपण पार्किंगचा टप्पा पाहिला, त्यानंतर मठाचा टप्पा आणि तिथून वरती आल्यानंतर एक समाधी मंदिर आणि हा चौथा टप्पा ज्या ठिकाणी तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळतं. यानंतर पाचव्या टप्प्यावर तुम्हाला बालेकिल्ल्याचा भाग पाहायला मिळतो. इथं तुम्हाला काही अवशेष दरवाजाचे किंवा जुन्या बांधकामाचे, एक दर्गाही वर आहे पिराचा, समोर दिसते बघा बुरुजाची रचना. पडझड जरी झाली असली तरी बालेकिल्ल्याला असणारा बुरुज कशा प्रकारचा असावा हे तुम्हाला इथं पाहिल्यानंतर लक्षात येतं. तर याही पायऱ्या नंतर बांधलेल्या असल्या तर या ठिकाणी भव्य आकाराच्या जुन्या पायऱ्या होत्या, त्याचीच आता डागडुजी करून नवीन पायऱ्या बांधलेल्या. समोर येऊन तुम्ही पोहोचता बालेकिल्ल्याच्या दरवाजात. भव्य आकाराचा असा अद्भुत बालेकिल्ल्याचा दरवाजा असावा. आता कमान जरी पडलेली असली तरी बरेच अवशेष बांधकामाचे, बाजूला असणाऱ्या बुरुजांचे, या सर्व गोष्टी आजही व्यवस्थित पाहायला मिळतात. इथं काय प्रकारची रचना असेल या सर्व गोष्टी तुम्हाला हे बघून अंदाज लावता येतो. फक्त मठापासून वरती याकडे येणाऱ्या लोकांची संख्या फारच कमी आहे.
मित्रांनो, गडावरील सर्वात उंच भाग या ठिकाणी आम्ही आलोय. खाली बघा, खालच्या बाजूला याही बाजूला बुरुजांची रचना दिसते. आपण तिथे जाणार आहोत, परंतु हा जर बालेकिल्ल्याचा भाग आपण म्हटला तर बघा, इथं दरवाजाचे कमानीचे अवशेष दिसतात. या दरवाजाचे दगड दोन्ही बाजूचे आजही व्यवस्थित जरी दिसले तरी वरच्या बाजूची कमान आणि वरचं जे बांधकाम असतं ते आता काही व्यवस्थित नाही आहे. आणि इथून वरती गेल्यानंतर एक दर्गा आहे आणि काही अवशेष आहेत ते आपण बघू. चला तर मग.
इथून वरती आल्यानंतर एक जुन्या काळातील मंदिराचे अवशेष दिसतात, काही वाड्यांचे चौथरे दिसतात. या ठिकाणी बालेकिल्ल्यावर किल्लेदाराचे वगैरे वाडे असावेत. हा एक दर्गा आहे आणि हे तुम्हाला काही वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात दोन्ही बाजूला. उजव्या बाजूला एक देवीचं स्थान आहे असं सांगितलं जातं या गडावरती. समोरच्या बाजूला ते या ठिकाणी चौथरा आहे आणि बाकीचं याच्यावरती इतरत्र काही बांधकाम केलेलं नाही आहे, परंतु मध्यात एक देवतेचं स्थान आहे. याच्या बाजूला पाठीमागच्या बाजूला जाऊन काही ठिकाणी तटबंदीचे आजही काही अवशेष पाहायला मिळतात. आणि या तटबंदीपासून पाठीमागं पाहिल्यानंतर किती दूरवर नजर ठेवता येते या किल्ल्यांवरून हे लक्षात येतं. खरंच एक अद्भुत रचनेचा हा किल्ला आहे. कारण तुम्ही इतर किल्ले, डोंगरी किल्ले जरी पाहिले असते तरी एवढ्या प्रमाणात डोंगरांची रांग किंवा सह्याद्रीचा भाग दृष्टिक्षेपात येत नाही, परंतु ह्या किल्ल्यांवरून विशेष करून तुम्हाला बराच भाग नजरेस पडतो. येणारा शत्रू किंवा ज्या वाघोटणे खाडीतून येणारा माल या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवण्यासाठी एक अद्भुत भौगोलिक रचना असलेला हा किल्ला आहे. समोरच्या बाजूला एक झेंडा काठीचा बुरुज आहे, उंच, या बालेकिल्ल्यापेक्षा उंच बांधीव बुरुज. अशा बुरुजांची रचना शक्यतो बाकी किल्ल्यांना इथून इशारा देण्यासाठी वगैरे केली जायची, कारण या किल्ल्याची उंची एवढी आहे. आता आपण बालेकिल्ल्यावर आलो आहे. समोरच्या बाजूला काही चौथरे दिसत आहेत. इथे भव्य आकाराचे वाडे असावेत. आता काही दगडाचा भाग दिसतोय, पायाच्या वरचा थोडासा असलेला, आणि हा भक्कम आकाराचा बुरुज, अलीकडच्या काळात उभारलेला हा झेंडा आहे. परंतु अशा प्रकारच्या किल्ल्यांची रचना पाहिल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते की भूगोल, इतिहास आणि दूरदृष्टी या तीन गोष्टी जेव्हा एकत्रित येतात तेव्हाच अशा प्रकारच्या भव्य किल्ल्यांची निर्मिती होते. बांधकामं जरी भव्य नसली तरी इथून जे राज्य चालवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी किंवा दूरवर नजर ठेवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी अचूक साधता येतात, अशा प्रकारची रचना आहे. समोर बघा किती विहंगम दृष्ट दिसते ते किल्ल्याला आपण जिथून आलो तो रस्ता आणि सभोवताली सर्वत्र पसरलेला अद्भुत सह्याद्री. आपल्या इतिहासाची उंची किती होती, त्या काळातील राजांचं ज्ञान किती अद्भुत होतं, भौगोलिक रचनेचा अभ्यास किती अद्भुत होता, कुठलीही साधनं नसताना, हे जर अनुभवायचं असेल तर तुम्हाला या उंचीवर यावं लागेल. इथं असणाऱ्या प्रत्येक उभारलेल्या वास्तूच्या अवशेषांकडे बघून त्यांनी ही उभारली का असेल आणि आजूबाजूची रचना, शत्रू किंवा भौगोलिक परिस्थिती हे पाहिल्यानंतरच खऱ्या अर्थाने ते राजे किंवा तो काळ किती प्रगल्भ होता हे लक्षात येतं. मित्रांनो, आता आपण बालेकिल्ला उतरून त्याच्या डाव्या बाजूने जाणाऱ्या वाटेने बुरुजांच्या रचना वगैरे पाहणार आहोत, कारण या ठिकाणी आजही तटबंदी बुरुजांची व्यवस्थित दिसते. हा माचीचा भाग हा भव्य आकाराचा आहे. समाधी मंदिरापासून काही भाग तुम्हाला सपाट दिसला आणि समोरच्या बाजूला बालेकिल्ला आपण जिथं वरती गेलो, परंतु त्याच्या डाव्या बाजूलाही पाठीमागं जाण्याचा प्रयत्न केला. हे थोडक्यात प्रदक्षिणा मार्ग आहे या किल्ल्याचा. तरी तुम्हाला त्या ठिकाणी अनेक ठिकाणी बुरुजांच्या रचना किंवा तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात.
मित्रांनो, कोकणातून येणारा पावसाचे ढग आता दिसू लागलेत बघा, पाठीमाग दिसते तुम्हाला. अजून तेवढासा पाऊस सुरू न झाल्यामुळं आता इथं वरती फिरता येते, परंतु या बाजूला जर तुम्ही पावसाळ्यात याल तर इथं काही दिसत नाही. एवढे ढग आणि एवढा वारा, पाऊस आणि अनेक धबधबे इथं पाहायला मिळतात. आता आपण गडाचा मुख्य भाग जो आहे बालेकिल्ला तुम्हाला दाखवतो. तिथं गेलो होतो वरती बघा, हा दर्गा दिसतो इथं तट वगैरे, त्याच्या बाजूने जाणारी एक वाट घेऊन जाते इथं असणाऱ्या बुरुजांकडे. आजही सुस्थितीत असलेले हे बुरुज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. 2 ते 3 बुरुज आहेत आणि इथे एक पाण्याचं कुंडही आहे, तेही आपण बघू. चला तर मग.
थोडंसं अंतर पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला भव्य असा बालेकिल्ल्याचा कडा आणि डाव्या बाजूला आजही दिमाखात उभे असणाऱ्या बुरुजांची रचना तुम्हाला नजरेस पडते. या ठिकाणी भव्य आकाराच्या तोफा असाव्यात. बघा, आजही व्यवस्थित बांधकाम नजरेस पडतं. याही आणि खालच्याही बाजूला टोकावरही तुम्हाला काही बुरुजाचं बांधकाम आजही पाहायला मिळतं. हजारो वर्षानंतरही या सर्व गोष्टी आजही शाबूत आहेत. नंतरच्या काळात झालेली डागडुजी जरी असली तरी रचना ह्या पूर्वीच्याच. चला तर मग अशा या अद्भुत किल्ल्याची सफर करून आता आपण खाली उतरणार आहोत. परत भेटू अशाच सह्याद्रीच्या वाटेवर. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.